नमस्कार मित्रांनो, प्रथमतः तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळी म्हणजे रंगाचा उत्सव. रंग ज्या पद्धतीने उधळून सामाजिक परिस्थितीमध्ये रंग भरण्याची जी पद्धत आमच्या पूर्वजांनी आम्हाला घालून दिली ना, खऱ्या अर्थाने ही पद्धत निसर्गानेच घातलेली आहे. यामुळे ज्या पद्धतीने फाल्गुन महिन्यात पासून जी पतझड सुरू होते, म्हणजे पानगळती सुरू होते आणि पानगळती झाल्यानंतर पुन्हा ज्या पद्धतीने निसर्ग फुलतो ना, त्याचं हे प्रतीक. उष्मांक जो वाढायला सुरुवात होते किंवा ज्या पद्धतीने उष्मांकाची कसोटी ची सुरुवात म्हणजे होळी. अशा बहुरंगी आयामांनी जोडलेली होळी, जशी ऋतूंच्या संदर्भातून असेल, सांस्कृतिक संदर्भातून असेल, एकमेकाच्या सामाजिक व्यवस्थेतून असेल, तशी ऐतिहासिक सुद्धा संदर्भ या होळीशी जोडलेले आहेत. ऐतिहासिक म्हणलं तर आम्हाला ज्या पद्धतीने स्वातंत्र्य पूर्व काळात जर आपण डोकावलं तर या मराठवाड्यात पूर्णपणे रजाकारी सत्ता म्हणजे निजामाची सत्ता होती. आणि या मराठवाड्यातल्या निजामाच्या सत्तेमध्ये सन 1857 मध्ये म्हणजे त्यावेळेसच्या फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला जो निजामाने फरमान काढलं होतं ना, ते फरमान ऐकल्यानंतर प्रत्येक हिंदूचं मन हेलावेल. कारण त्या फरमानामध्येच असं म्हणलं गेलं होतं की त्यावेळेस योगायोगानं मोहरम आणि होळी ही एकाच दिवशी आली होती. हे दोन्ही सण एकत्र आल्यामुळं निजामाने स्पष्ट फरमान काढलं. आणि निजाम कसा होता ते त्याचे दाखले देत बसायची गरज नाही, कारण त्यांनी केलेले अत्याचार आणि त्यांनी मांडलेला आसूड या तेलंगणाच्या आणि हैदराबाद स्टेटच्या लोकांच्या चांगल्या त्या त्या काळातल्या लोकांच्या चांगल्या वर्मी आहे आणि त्याच्या कथा आजही समाजात चांगल्या पद्धतीने प्रत्येक पूर्वजांनी आपल्या आपल्या नातवांना पणतुवांना जे जे या रसिक आहेत, ज्यांना त्याची आवड आहे, त्यांना त्यांच्या कानावर या गोष्टी आहेत. ज्यांना कशाचाच रस नाही ते आपलं रोजचं जीवन जगतायत, त्या पद्धतीने चालतायत. पण वास्तविक परिस्थितीमध्ये जेव्हा या 1857च्या त्या फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला ज्या पद्धतीनं निजामाने फरमान काढलं होतं की होली जलेंगी तो गोली चलेंगी, म्हणजे होळी पेटली तर रक्तरंजित क्रांती होणार, रक्तरंजित होणार, त्यासाठी हिंदूंनी होळी पेटवू नये अशा संदर्भाच्या फरमानं त्या निजामाने काढले होते.
परंतु या प्रांतामध्ये राहणारे हिंदू आपल्या जो आवडता सण आहे, आपला जो आवडता उत्सव आहे त्याला कशी बगल देणार किंवा या राजफरमानाला पायाखाली तुडवत धारूर शहरातील काही राजपूत समाजातील युवकांनी ह्याच्या विरोधात उठाव घेतला. प्रमुख नाव होतं लक्ष्मण सिंह दिक्कत, त्यांना पापासिंह दिक्कत असं नावाने ओळखलं जायचं. ते आणि त्यांचे साथीदार, त्याच्यात किशन प्रसाद तिवारी होते, त्यांच्यासोबत आणखीन बरेच अशी मंडळी होती की या फरमानाच्या विरोधात, कारण की हे फरमान जाचक आणि असंवैधानिक होतं. त्यावेळेस संविधानाचा कसला संदर्भ, पण हिंदू समाजाच्या पटलावर ते असंवैधानिक होतं आणि ते असंवैधानिक असल्यामुळं या तरुणांनी विचार केला की जर आपलं धर्मरक्षणच आपल्याला करता येत नसेल, आपला आवडता सणच आपल्याला साजरा करता येत नसेल, मग अशा जीवन जगण्यापेक्षा त्यांना विरोध करून त्यांची जागा दाखवून देण्यातच आपलं खरं हित आहे. कार्यकर्ते पेटले आणि त्यांनी त्या पद्धतीनं निजामाचा जो फरमान आहे तो पायाखाली तुडवत त्यांनी स्वतःच्या गल्लीतली तर होळी पेटवलीच, पण शेजारच्या पाटील गल्लीत, म्हणजे जे पाटील नाव काटे पाटील म्हणून जे गावाचे प्रमुख होते त्यांच्या घरासमोर होळी पेटवायची. त्या काटे पाटलांच्या घरासमोरची होळी पेटवणं हे खरंच म्हणजे शर्तीचं काम होतं. आणि ही शर्त जिंकायची आणि काटे पाटलाचीच होळी पेटवून आपण गाव निजामाला संदेश द्यायचा की तुझी फरमानं आम्ही पायाखाली तुडवतो. मग या प्रयत्नात जेव्हा काटे पाटलांच्या होळी पेटवण्याच्या विषयामध्ये जेव्हा या युवकांनी उठाव घेतला आणि काटे पाटलांची होळी सजवून पेटवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस निजामाकडून म्हणजे रजाकारांकडून जेव्हा गोळीबार झाले, अनेक अनेक पद्धतीने प्रतिकार सुरू करण्यात आले, त्या पद्धतीने यांनीही त्यावर प्रतिकार सुरू केला. या सगळ्या प्रतिकार करताना लक्ष्मण सिंह म्हणजे पापा सिंह दिक्कत यांचं हुतात्म या होळीसाठी द्यावं लागलं आणि त्यांनी स्वतः स्वीकारलं. किशन सिंह तिवारींच्या डोक्यात तलवार लागली आणि रक्तबंबाळ झाले आणि त्याच परिस्थितीमध्ये सोंगड्यांनी यांना सगळ्यांना सावरलं आणि लक्ष्मण सिंहाचं पार्थिव आणि किशन प्रसाद तिवारी यांचं जखमी अवस्थेतलं शरीर घेऊन हे आपल्या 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 भागात परत घेऊन आले. मग त्यावेळेस पासूनच या धारूर शहरामध्ये या होळीच्या बद्दल जी एक आत्मीयता आहे आणि एक जी आपुलकी जी निर्माण झाली आहे आणि धर्म रक्षणासाठी ही होळी होती याचा संदर्भ देणारी एक लोकगीत त्यावेळेस पासून सुरू झालं आणि त्यालाच म्हणतात की एक धर्मवीर बलिदान हुआ. त्या लोकगीतामध्येच अशा पद्धतीचं वर्णन आहे की त्या लोकगीताचं जेव्हा गायलं जातं किंवा जेव्हा ढाल आणि झांज आणि ढोलक याच्या तालावर ते गायलं जातं ना, तर अंगातले रोम रोम माणसाचा हर्ष वीररसाने भरला जातो. कारण की या पद्धतीचे अत्याचार आणि या पद्धतीचा विषय जेव्हा या रजाकारांकडून येत होता ना, आजही परिस्थिती तीच आहे.
आजपर्यंत आम्ही मुस्लिम धर्मांच्या सणासुदींच्या संदर्भात आमच्या तोंडातून कधीही ब्र निघत नाही, परंतु ज्या पद्धतीने संभलचं ते पोस्टमॉर्टम चालू आहे ना, संभलचा विषय जे सुरू आहे ना, खऱ्या अर्थानं त्याची विवंचना आहे. का केला पाहिजे? एकमेकाचा सन्मान ठेवला पाहिजे. ज्या पद्धतीनं आम्ही कधी कुणाच्याबद्दल आक्षेप आणि विषय काढत नाहीत, आम्ही कुणाच्याबद्दल कधी ब्र काढत नाहीत, त्या पद्धतीचा सलोखा प्रत्येकाने या भारतीय असल्याचा एक पुरावा दिला, दाखला दिला पाहिजे. पण विचित्र आणि विघ्नसंतोषी हे राजकारण आहे ना, त्याच्यावर मताच्या पोळ्या शेकल्या जातात आणि या मताच्या पोळ्या शेकण्यासाठी आजही ज्या पद्धतीचं विष समाजात कालवून स्वतःच्या पद्धतीनं स्वतःच्या दुरडीमध्ये भाकरी टाकण्याचा प्रयत्न या राजकारण्यांकडून होतो ना, तोच खरा या समाज व्यवस्थेचा कीड आहे आणि ही कीड खऱ्या अर्थानं संपली पाहिजे. ती संपवण्याचं काम आपलं आहे, दोन्ही समाजाचं आहे, हिंदू समाज आहे, मुस्लिम समाज आहे. कारण की ज्या पद्धतीनं यांना विष कालवण्यात मजा येते, तर यांच्या विषाला आम्ही शिवजी सारखं अमृत बनवण्याची ताकद जर आम्ही समाजामध्ये निर्माण केली ना, तर यांचं काय चालणार व भिकारड्यांचं. पण तसं नाहीये, त्याच्या सुरासुरामध्ये सूर मिसळून आम्हालाही आनंद येतो काही काही गोष्टींचा. ते आनंद अघोरी आनंद आहे, तो आनंद बरा नाहीये आणि त्या आनंदापासून आपण वंचित मुक्त झाले पाहिजेत. जेव्हा दुसऱ्याच्या ठेस लागली, दुसऱ्याला दुःख झालं तर आपल्याला दुःख झालं होईल अशी संवेदना जर माणसाच्या मनात असेल तर ते खऱ्या अर्थानं ते मानवी जीवन आहे, ती खरी ममत्व आहे, ती खरी माणुसकी आहे. पण आपल्या दुसऱ्याला दुःख झालं त्याचा अघोरी आनंद आमच्या मनात जर उकळ्या फुटत असतील, आम्हाला त्याच्यात हर्ष उल्हास होत असेल ना, तर खऱ्या अर्थानं आम्ही या माणूस म्हणून जगण्याच्या लायकीचे नाहीत, हेच म्हणणं महत्वाचं आहे. विषय थोडा विषयांतर झाला, परंतु अशा पद्धतीच्या त्या रंगाच्या उत्सवामध्ये धारूर शहर उद्या आजपासून पूर्ण आनंद उत्सव साजरा करणार. हा आनंद उत्सव 5 दिवस म्हणजे होळी पेटल्यापासून ते रंगपंचमीपर्यंत हा आनंद उत्सव रंगाच्या वर्षावामध्ये होणार आहे. आणि या वर्षावामध्ये अनेक लोकगीत आहेत की ज्याचा आढावा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. कारण की खऱ्या अर्थानं भारतीय संस्कृती काय आहे, भारतीय परंपरा काय आहे आणि भारतीय परंपरेच्या माध्यमातून सामाजिक दायित्व काय आहे हे जाणण्यासाठी हे तुमच्यासमोर मांडणं गरजेचं आहे. नाहीतर आपली चालू आहे ती कुंभकर्णी झोप, काही घेणं नाही, रोज सकाळी उठायचं, यंत्रासारखं पळायचं, जीवन जगायचं, संध्याकाळी विश्राम करायचा आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या कामासाठी तयार सज्ज व्हायचं. विरंगुळा, आनंद, उत्साह हे आपल्या जीवनातून आता नाहीसे होऊ लागलेले आहेत आणि आम्ही यंत्र बनत चाललो.
खऱ्या अर्थानं सामाजिक भूमिकेमध्ये माणसाला माणूस म्हणून जगण्याची जी संधी मिळते ना, ती उत्सवाच्या माध्यमातून मिळते. खऱ्या अर्थाने हे उत्सव साजरे केले पाहिजे, याचा आनंद लुटला पाहिजे. याच्या माध्यमातून जी वर्षाव होतो आणि समाज परिवर्तन होतं, मनाचा थकवाही जातो ना, तो थकवा घालवण्यासाठी हे उत्सव साजरे केले पाहिजेत. सर्वांना पुन्हा या होळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. ही होळी आपल्या आयुष्यात बहुरंगी रंग भरून आपल्या आयुष्याचं कल्याण करू आणि सर्व समाजातल्या दुर्गुणांचा नाश या होळीमध्ये हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार.